विश्वासाची आणि खात्रीची 135 वर्षांची परंपरा. चिपल कटिसरा 135 वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत 50% सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. Mobile number 9975802010.
महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांनी बजावला मतदानाचा हक्क. मिरजेतील महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांनी मतदानाचा हक्क बजावला. मिरजेतील मतदान केंद्रावर तानाजी सातपुते यांनी मतदान केलं. मिरज विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनींनी जास्त मतदान करण्याचं आवाहन तानाजी सातपुते यांनी केलंय.